Hello, good morning. तर आज करायची होती गार्डनची कामे आणि पावसाळ्यात प्रत्येक गार्डनमध्ये हा प्रॉब्लेम एखाद्या तरी झाडाला होतोच आणि इथे तसंच झालेलं आहे. तगरीच्या झाडाला आणि चिनी गुलाबाला बुरशी चढलेली आहे. बुरशी का चढते तर पावसाळ्यात जसं दमट वातावरण असतं आणि उन्हाचं प्रभाव खूप कमी असतो, त्यामुळे ही बुरशी पटकन झाडांना चढते आणि त्याच्यासाठी मी औषध घेऊन आलेले आहे आणि औषधाबरोबरच आज मी झाडांना खतसुद्धा टाकून घेणार आहे. तर खतामध्ये गांडूळ खत आणलेलं आहे आणि ही पहिलीच वेळ आहे खत टाकायची. आणि बघू आता, सगळ्यात पहिल्यांदा तर मी पाणी मारून स्वच्छ केलेलं आहे आणि ते औषध जे आहे ते एक लिटर पाण्यामध्ये तीन एम एल त्यांनी टाकायला सांगितलेलं होतं. तर पहिलं हे झाडांना मी असं उकरून घेत आहे, कारण खत टाकायला सोपं, म्हणजे खत सगळीकडे ते मिक्स होईल. तर पहिलं तगरीच्या झाडाला करून घेतलेलं आहे, कारण ह्या झाडाला भरपूर प्रमाणात बुरशी चढलेली होती. आणि त्यानंतर इकडे आहे हा चिनी गुलाब, भरपूर मोठा झाला आहे, कळ्या पण लागलेल्या आहेत, पण बुरशीमुळे त्या कळ्यासुद्धा उमलत नाहीयेत. तर हा प्रॉब्लेम मला वाटतं सगळीकडेच होत असेल प्रत्येकाच्या गार्डनमध्ये. तर एक नवीन झाड मी अजून एक आणलेलं आहे, ते म्हणजे आहे लाजाळूचं. तर भरपूर झाडं झालेले आहेत, परंतु लाजाळूचं झाड नव्हतं माझ्याकडे आणि त्या दिवशी जेव्हा औषध आणायला गेलो तेव्हा तिथे ते झाड दिसलं आणि घेऊन आलो. तर असं म्हणतात की प्रत्येकच्या गार्डनमध्ये लाजाळूचं एक झाड असावं आणि त्यामुळे मी एक ते झाड घेऊन आलेले आहे आणि आता ते लावून घेते. एक झाड सुकलेलं होतं, एक कुंडी रिकामी झाली, त्यामुळे आता हे झाड यामध्ये लावून घेऊया. तर झाड लावल्यानंतर ह्यामध्ये सुद्धा लगेच खत टाकून घेणार आहे, कारण खत मी एक किलोचेच आणलेलं होतं आणि सगळ्या झाडांना त्यांनी सांगितलं होतं की एक एक चमचा असं टाका. आणि त्यानंतर बघूया आता कसा रिस्पॉन्स आहे, कारण मी हे खत मी पहिल्यांदाच वापरत आहे. ह्याच्या आधी मी वेगळं खत वापरायचे, तर याच्यामध्ये पण आता खत टाकून घेऊया. आणि जेवढी चिनी गुलाबाची झाडं होती तेवढ्या सगळ्या चिनी गुलाबाला बुरशी चढलेली होती. तर आता चिनी गुलाबाच्या झाडामध्ये भरपूर असे कळ्या तुटलेल्या पडलेल्या होत्या आणि जसं की वेगवेगळी अशी छोटी छोटी रोपटी येतात ते पण सगळे काढून घेतलेत. आणि तसेच इथं पारवे भरपूर येतात, तर त्यांचे पीस वगैरे इथं ह्याच्यामध्ये खूप पडतात.
तर चिनी गुलाबाच्या झाडातले आधी घाण काढून घेतल्यानंतर पहिलं ते थोडंसं उकरून घेतलं आणि त्यात जे माती थोडीशी टाकली, कारण आधी मी थोडी टाकलेली, कारण ही रोपं खूप छोटी छोटी होती आणि काय झालेलं आहे की थोडी काही थोडी मोठी काही लहान, त्यामुळे माती जास्त टाकता येत नाही. त्यामुळं काय होतं की जी लहान रोपं आहेत ती खाली दबून जातात, त्यामुळं त्यात असं वाटतं की मातीच नाही आहे. परंतु ही कुंडी भरपूर मोठी आहे आणि ह्यात जवळजवळ मी पाच ते सहा कलरचे चिनी गुलाब लावलेले आहेत, म्हणजे भरपूर असे डबल कलरचे सुद्धा आहेत. तर आता खत टाकून झाल्यानंतर इथे औषध फवारून घेते मी. आता बघू याचा किती प्रमाणात त्याचा फरक झाडांना पडतो, म्हणजे खताचा पण आणि त्या औषधाचा पण. तर इकडे जास्वंद आहे, तर जास्वंद हे म्हणजे कोमेजून गेलं होतं, पानं वगैरे सगळी गळून पडलेली, परंतु अचानक ते चांगले त्याला पानं धरलेले आहेत आणि फुलंसुद्धा चांगली आलीत. आणि हे आहे माझ्याकडे सर्वात मोठं मोठं झाड आहे हे पारिजातकाचं. आता फुले कधी येतात माहीत नाही, कारण कुंडीमध्ये आहे, जमिनीमध्ये असतं तर ते अजून मोठं झालं असतं. परंतु मी ह्याला भरपूर अशी मोठी कुंडी आणलेली होती. आता जसं मोठं होतं आहे तशी मी अजून मोठी मोठी कुंडी आणते आहे. आता ह्याला अजून मोठी आणावी लागेल तर ते म्हणजे अजून वाढेल, कारण त्याचे मुळ्या ज्या आहेत त्या बाहेर यायला लागल्यात. तर आता माझ्याकडे जवळजवळ एक्केचाळीस ते बेचाळीस झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. चला, झालेलं आहे सगळं काम आणि आता शेवटचं जे काम असतं ते म्हणजे कचरा भरणे. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ आणि नक्की मला सांगा. तर काही माहिती असेल बुरशीबाबत किंवा तुम्हाला काही घरगुती उपाय माहिती असतील आणि त्याचा तुम्हाला फरक पडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण हे जे आहे औषध त्याने फरक पडेलच असं नाही मला वाटत, पण पडला तर चांगलंच आहे. जर पडला तर मी नक्की त्या औषधाचं नाव तुम्हाला सांगेल. आणि तुमच्याकडे जर काही सजेशन असतील बुरशीबद्दल किंवा झाडांबद्दल तर मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.